गवळेवाडी.
आजचे मान्यवर माननीय श्री कृष्णा बापू पाटील, सदस्य राज्य परिषद महाराष्ट्र भाजपा कार्यकारिणीचे ते सदस्य आहेत. असे कृष्णा बापू पाटील आम्हा सर्वांचे आवडते अण्णा आज या मैदानामध्ये हजेरी लावत आहेत. योगेश सोनस आणि कंपनी क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय, चेंडू पुरवायचे संतोष चव्हाण. गवळवाडी संघ आपले फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवा.
गवळेवाडी.
गवळवाडी संघाकडून ओपनिंग पेअर आपल्याला पाहायला मिळते. स्ट्रायकिंग एंड वरती असेल कमलेश, नॉन स्ट्रायकिंग एंडला शुभम. चला तीन षटकांचा हा सामना आपल्या समोर संपन्न होईल. फायनलचा थरार तीन षटकांचा राहील. पाहायला गेल्यानंतर वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ज्या ज्या काही स्पर्धा घेतल्या जातात त्या सर्व स्पर्धांमध्ये प्रत्येक सामना हा चार षटकांचा. फायनलचा विचार करायला गेला तर कुठेतरी उजेडाची कमी आहे, त्यामुळे तीन षटकांवरती फायनलचा हा निर्णय आयोजकांचा तीन षटकांचा राहिला. क्वालिटी क्रिकेट म्हणून जर पाहायचं गेलं तर हक्काचं व्यासपीठ म्हणून वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन बत्तीस शिराळा याकडे पाहिलं जातं. आजचे आपले सर्व मान्यवर माननीय श्री रुपेश शेठ चव्हाण, माननीय श्री राजेंद्र शेठ चव्हाण, माननीय श्री कृष्णाबापू पाटील आणि सर्व मित्रपरिवार आज इथे फायनलचा थरार पाहण्यासाठी या ऐरोली नगरीमध्ये उपस्थित आहेत. पंच इशारा देतील लेट्स प्लेचा. मेन पंचांच्या भूमिकेत आपण आज दिवसभर पाहिलं तर विनोद भगत सर.
आणि लेग पंचांच्या भूमिकेत आज दिवसभर सकाळी सात वाजल्यापासून आता संध्याकाळचे सात वाजायला थोडासा अवकाश बाकी आहे. योगेश कोळी सर या दोन्ही पंचांचा ऑफिशियल पंच. स्ट्रायकिंग एंड वरती कमलेश आहे, नॉन स्ट्रायकिंग एंडला शुभम. गोलंदाजी मार्कवरती आकाश. पहिलं षटक हाताळण्यासाठी तयार. फायनलचा थरार तीन षटकांचा आपल्या समोर रंगला जातोय. गवळवाडी विरुद्ध नवयुग इलेव्हन प्रतिष्ठान करंदी भोर तालुक्याला रिप्रेझेंट करत असताना या मैदानाच्या आतमध्ये पहिल्या चेंडूवरती आकाशला चार्ज केलाय. चेंडू जातोय सीमारेषा पार, षटकार. या सहा धावांच्या मदतीने धावफलक पुढे सरसावतोय. धावफलकाचा होतो श्री गणेशा. गवळवाडी संघ जाऊन पोहोचतोय बिनबाद सहा या आकड्यावरती. काय फलंदाजी, कमलेश ऑन स्ट्राईक. पहिल्या चेंडूवरती चार्ज केला कमलेशने. दुसरा चेंडू पुढे येऊन सरसावून खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक आहेत विठ्ठल. चुकी होते, चेंडू हातामध्ये लॉक झाला, टॉस झाला. तदनंतर दोन धाव घेण्यात यश मिळालं कमलेशला. धावफलक दोन पुढे सरसावलं. धावफलक जाऊन पोहोचलं आठ या आकड्यावरती. विठ्ठल राजवाडे यांच्याकडून चुकी झाली आहे. चेंडू हातामध्ये टॉस झाला, झेल सुटला. पुन्हा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, तेच तर गोलंदाजी. विनोद भगत सर इशारा करतायत. बाईकच्या स्वरूपात एक धाव येते. धावफलक जाऊन पोहोचते ते नऊ या आकड्यावरती. तीन चेंडूंच्या समाप्तीनंतर धावफलक नऊ. आकाश ऑन गोलंदाजी मार्कवरती. आपटण्याचा प्रयत्न, चेंडू लॉक झालाय. क्षेत्ररक्षक आहे यश त्यांच्या पाठीमागून योगेश सनस होतो. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी कॉल दिलाय. दुसरी धाव सुद्धा तेवढ्या सहजतेने पूर्ण केली जाते कमलेश कडून. धावफलक दोन पुढे सरसावतोय. धावफलक जाऊन पोहोचतोय ते अकरा या आकड्यावरती. चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. सरासरी धाव फलकावरती धावा लागल्यात गवळवाडी संघाच्या अकरा. अजूनही आकाशा षटकातील दोन चेंडू शिल्लक आहेत. पुन्हा एकदा कमलेशने फटका फिरवलाय. विठ्ठल राजवाडे चेंडू खाली आहेत. क्षेत्ररक्षण करत असताना काय उत्कृष्ट झेल. पहिला झेल सोडल्यानंतर त्या झेलची भरपाई करताना पहिला मोठा हादरा लागतोय, हंड्रेड पर्सेंट दिलाय विठ्ठल राजवाडे. स्वतःवरती नाराज होतो पण त्याची भरपाई केली आहे. दुसऱ्यांदा हा कमलेशचा झेल उडला होता, कमलेशची जागा भरून काढण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये होतो तो मारुती. मारुती राया धावून आलाय गवळवाडी संघाच्या मदतीला. पाहूया कशा रीतीने मारुती झेप घेणार. शेवटचा चेंडू आहे, स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला पाहायला मिळतोय.
काय नाव त्याचं?
शुभम आलाय, मारुती, क्षमा करा मारुती. मारुतीने सुद्धा चार्ज घेण्याचा प्रयत्न, चेंडू लॉप झाला, बॅटची कडे घेऊन चेंडू घोषांकित क्षेत्रामध्ये गेला. धावफलक एकने पुढे सरसावले, धावफलक जाऊन पोहोचले ते बारा या आकड्यावरती.
बरोबर ना?
एक षटक पूर्ण झालंय, अजून दोन षटकांचा खेळ बाकी आहे. दुसरं षटक हाताळण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये योगेश सनस. लगातार तीन मॅचचा हा मॅन ऑफ the match ठरला योगेश सनस. फटका सजवण्याचा प्रयत्न, एक धाव पूर्ण सहजरित्या केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? नाही, मारुतीला स्ट्राईक वरती नेलंय. धावफलक एका धावेने सरसावतोय पुढे बारा या आकड्यावरती, तेरा या आकड्यावरती, क्षमा करा. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, शरीराचा वेध घेतलाय, चेंडू गेले घोषांकित क्षेत्रात. लेग पंच इशारा देत आहेत वन बाउन्सचा. प्रत्येक ओव्हरमध्ये प्रत्येक षटकामध्ये आपण एक चेंडू हाताळू शकतो. शॉर्ट पिच डिलिव्हरी होती, पुरेपूर त्याचा उपयोग करता आला नाही. पुन्हा एकदा विनोद भगत सर, काय अंपायरिंग पाहायला मिळते, न्यूट्रल अंपायरिंग. निर्धाव चेंडूची सांगता होते, बाईकच्या स्वरूपात एक धाव येते यष्ट्यांच्या पाठीमागे, चेंडू वळण घेतोय. विनोद भगत सर सांगताना दिसताय चेंडू यष्ट्यांच्या वरतून ट्रॅव्हल झालाय, त्यामुळे हा वाईट देता येणार नाहीये. आणि योगेश वरती सुद्धा चार्ज केलाय, चेंडू लॉप झालाय, क्षेत्ररक्षक आहे, बग्याची भूमिका निभवावी लागेल. चेंडू जातोय सीमारेषा पार, षटकार. धावसंख्या सहाने पुढे सरसावतीये एकवीस या आकड्यावरती.
बॉल किती
चार चेंडूंच्या समाप्तीनंतर एकवीस. अजूनही योगेशच्या षटकातील दोन चेंडू शिल्लक आहेत. कशा रीतीने हाताळले जातील आणि कशा रीतीने खेळून काढेल मारुती. आकाश झेप घेण्यासाठी मारुती तयार आहे आपल्या संघासाठी गवळवाडी संघाकडून खेळत असताना. पुन्हा एकदा सज्ज होतो मारुती. गोलंदाजी मार्कवरती योगेश सनस. पुन्हा एकदा लोअर फुट चेंडू पाठवला सीमारेषा पार. धावा येतील सहा. या सहा धावांच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचते ते सत्तावीस या आकड्यावरती. पाच चेंडूंच्या समाप्तीनंतर धावफलक सत्तावीस. योगेश सनस पठाण गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा वळवलाय. पंचांचा इशारा येतो. बाईकच्या स्वरूपात एक धाव येते. धावफलक एकने पुढे सरसावते अठ्ठावीस या आकड्यावरती. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलक अठ्ठावीस. अजूनही निर्णायक षटक, स्लॉग ओव्हरचं षटक शिल्लक आहे. कशा प्रकारे कशा रीतीने हाताळलं जाईल स्लॉग ओव्हरचं षटक? कोणाला स्लॉग ओव्हरचं षटक हाताळण्यासाठी आमंत्रित केलं जात आहे? कैलास यांना शेवटचं स्लॉग ओव्हरचं षटक हाताळण्यासाठी आमंत्रित केलं गेले. सहा चेंडूमध्ये कितपत धावा एकवटणार, कशा प्रकारे गगन भरारी घेणार हा मारुती आपल्या संघासाठी? जाऊया मैदानाच्या आतमध्ये. ऑन स्ट्राईक मारुती गवळवाडी संघाकडून खेळत असताना नऊ इलेव्हन भोर संघाने दिशा दाखवली कैलास यांच्याकडे स्लॉग ओव्हरचं षटक हाताळण्यासाठी. आपटण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू पाण्यामध्ये फसला गेला. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी मारुतीने कॉल दिलाय. दुसरी धाव सुद्धा तेवढ्या सहजतेने पूर्ण केली गेली आहे. धावफलक दोन पुढे सरसावते. धावफलक जाऊन पोहोचते एका चेंडूच्या अंती तीस या आकड्यावरती. पहिल्या चेंडूवरती चार्ज केला होता मारुतीने, भरारी घेतली होती पण ती उंची प्राप्त झाली नाही. पुन्हा एकदा short arm pitch, short delivery, पंचांकडे अपील केली आहे. दुसरा चेंडू हाताळत असताना कैलास यांनी निर्धाव चेंडू हाताळला. बर्डन असेल मारुतीवरती. स्लॉग ओव्हरचं षटक आहे, मोठे फटके खेळण्याची गरज आहे.
पुढे येऊन सरसावून खेळण्याचा प्रयत्न. कोणत्याही प्रकारचा स्ट्राईक चेंज नसणार आहे, कारण तो चेंडू विकेट किपर यष्टी रक्षकाच्या हातामध्ये गॅदर केला गेलाय. निर्धाव चेंडूची सांगता. तीन चेंडू नंतर धावफलक स्थिर आहे. तीस या आकड्यावरती अजून तीन चेंडू शिल्लक आहेत. वाईटच्या स्वरूपात एक धाव येते. धावफलक एकने पुढे सरसावते एकतीस या आकड्यावरती. फटका सजवण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे. एक धाव सहजरित्या पूर्ण होते. दुसऱ्या धावेसाठी कॉल दिला गेलाय, थांबवले, मारुतीने रोखले. अजूनही दोन चेंडू शिल्लक आहेत. धावफलक जाऊन पोहोचले तर बत्तीस या आकड्यावरती. निर्णायक दोन चेंडू. स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतो शुभम. मोठा फटका शुभमच्या बॅटमधून सजवला गेलाय. चेंडू गेलाय सीमारेषा पार. पंचांचा इशारा आहे, इट्स षटकार. धावसंख्या सहाने पुढे सरसावते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती अडतीस या आकड्यावरती. अजूनही एक चेंडू शिल्लक आहे. एका चेंडूवरती कितपत धावा एकवटल्या जातील? स्ट्राईक वरती आहे शुभम. शेवटचा चेंडू, गोलंदाजी मार्क वरती कैलास. धावफलक अडतीस आकड्यावरती. निर्णायक चेंडू, फटका सजवण्याचा प्रयत्न. एक धाव सहजरित्या पूर्ण. दुसऱ्या धावेसाठी कॉल दिला गेलाय. दुसऱ्या धावेसाठी सुद्धा प्रयत्न केला गेला होता, पण थांबवण्यात यश मिळालं. एक धावेने धावफलक जाऊन पोहोचले ते एकोणचाळीस आकड्यावरती. येणारे अठरा चेंडू चाळीस धावांची गरज असेल नवयुग इलेव्हन प्रतिष्ठान करंदी भोर या संघाला. तर येणारे अठरा चेंडू
चाळीस पाहिजे ना रे.
चाळीस धावा डिफेंड करायचे आहेत गवळवाडी संघाला. श्री ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स गवळवाडी. ज्या प्रकारे हवामानामध्ये बदल होतो त्या प्रकारे आपण समालोचनामध्ये करूया बदल. समालोचनासाठी मी आमंत्रित करतो सुशांत पठारे सरांना. यानंतरचं समालोचन आपण त्यांच्या वाणीतून, सुमधुर वाणीतून ऐकणार आहोत. Hello hello.
चला, thank you so much. Ganesh सरांचा आपण आवाज ऐकलात. सकाळच्या सत्रापासून क्रिकेट देखील खेळले ते, संपूर्ण समालोचन कक्ष देखील सांभाळलं आणि आमच्या साथीला साथ देत असताना खूप चांगलं समालोचक देखील आपल्यापर्यंत त्यांच्या वाणीतून आपण ऐकलात. त्यांचा देखील मी विशेष आभार व्यक्त करतो. आणि पहिल्या फायनलच्या मॅचमध्ये पहिल्या इनिंगमध्ये त्यांचा आवाज तुम्ही ऐकलात. मी पुन्हा एकदा सुशांत पाठारे आपल्या समोर रुजवतोय शेवटच्या तीन षटकासाठी. तीन षटकाचे पूर्ण धावतं विवरण मी आपल्या समोर घेऊन येत आहे. पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन अंतर्गत आयोजित श्री इलेव्हन स्पोर्ट्स पाडळवाडी आयोजित श्री सिद्धेश्वर चषक दोन हजार पंचवीस भव्य दिव्य रबर बॉल क्रिकेट स्पर्धेचा हा दमदार सोहळा पाहायला मिळतोय. आणि संपूर्ण एम टी सीची टीमचे देखील विशेष आभार. खूप चांगलं टेलिकास्ट क्वालिटी आणि नेट आणि टेट क्वालिटीसाठी जाणलं जातं, त्यांचे देखील विशेष आभार. दोन्ही अंपायरचा देखील मी पुन्हा एकदा विशेष आभार. आणि जे काही स्कोररची भूमिका सर्व गुणलेखाने पार केली त्यांचे देखील मी विशेष आभार करतो. फायनलचा सामना म्हणजे अर्थातच ग्रँड फिनाले, अंतिम सामना. कोणता संघ श्री सिद्धेश्वर चषक दोन हजार पंचवीस या मानाच्या ट्रॉफीवरती आपलं नाव कोरणार? येणारे ते अठरा बॉल आणि अठरा बॉलमध्ये करायचं चाळीस धावा. चाळीस धावसंख्येचं टार्गेट गवळवाडी संघाने उभं केलंय. बॉलिंग ट्रॅकवरती रोहित. Let's play. मॅचला ते सुरुवात. पहिलाच बॉल बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न. अंपायर सिग्नल, बाईकचा सिग्नल येतोय. दोन्ही संघाचा विचार केला गेला तर ग्रुप ए मधून गवळवाडी संघ हा फायनलमध्ये दाखल झाला. संध्याकाळचा सत्र मात्र नवयुग इलेव्हन भोर संघाने गाजवला. दोन बलाढ्य संघामध्ये फायनलची मॅच. यावेळेस वेग पाहू शकाल, भन्नाट वेग. विकेट किपरला देखील बीट केले या बॉलने आणि इथे देखील एक अवांतर धाव मिळते. बाईकच्या सोबत धाव मिळते. बाई टीमची धावसंख्या दोन. सकाळचं सत्र जर पाहिलं गेलं रोहितने आपल्या गोलंदाजीच्या जोरावरती गाजवलं. संध्याकाळचं सत्र योगेश सनसने आपल्या बॅटिंगच्या जोरावरती गाजवलं. आता हे बॅटल पाहण्यासारखं असेल. मोठा फटका जरूर खेळायचा होता, फटका एक्झिक्यूट करू शकले नाहीत, प्रॉपर टायमिंग करू शकले नाहीत. फटका हा फसलाय आणि ते एकच रन मिळते. तब्बल चाळीस धावेचा पाठलाग करतायत नवयुग इलेव्हन भोर संघ आणि रोहित यांनीच मात्र जखडून ठेवलंय आतापर्यंत योगेश सनसला.
यावेळेचा बॉल बिगिट करण्याचा प्रयत्न, बॅटची लिडिंग एज, बॉल चालला यष्टीच्या मागे, अजून एक सिंगल. फक्त चार बॉलवरती चार सिंगल येतात. काय गोलंदाजी पाहायला मिळते, अफलातून गोलंदाजी. ज्या फलंदाजाने संध्याकाळचं सत्र अक्षरशः बॅटिंगच्या जोरावरती गाजवलं होतं त्या फलंदाजाला रोखून ठेवलंय, जागच्या जागी बांधून ठेवलंय. गोलंदाज आपण पाहू शकता मैदानाच्या आतमध्ये रोहित. पाचवा ball, right up round the wicket. यावेळेस जास्त वेळ तुम्ही त्याला शांत ठेवू शकत नाहीये, त्याचा संयमाचा बांध आता तुटलाय, बॉलला सरळ त्यांनी डिस्पॅच केलंय मैदानाच्या बाहेर. अखेर षटकार पाहायला मिळतो योगेश सनदच्या बॅटमधून आला हा उत्तुंग षटकार. धावा मिळते सहा, टीमची धावसंख्या दहा, बॉल शिल्लक या ओव्हरमध्ये एक. चाळीस धावा बनवायच्या आहेत, दहा झाले, तीस अजूनही बनवायचे आहेत. बॉल शिल्लक आहे तुमच्याकडे तेरा, बॉलर तयार रोहित. यावेळेस थोडा समोर राहिलाय, टप्पा पडल्यानंतर थोडा खाली राहिला बॉल. पुन्हा एकदा अंपायरचा सिग्नल बाईटचा येतोय, म्हणजे इथून पहिल्या ओव्हरचा खेळ ते संपलाय. टीमची धावसंख्या दाखल करते अकरा, येणारे बारा बॉल आणि धावा करायच्यात एकोणतीस. चला एक खऱ्या अर्थानं माझ्यापर्यंत एक माहिती पोहोचते. खऱ्या अर्थानं मला कधी संधी मिळाली नाही इकडे समालोचन करण्याची, परंतु माझ्यापर्यंत एक चांगली माहिती पोहोचते. जर वारणा मोरा क्रिकेट असोसिएशन अंतर्गत अनेकदा स्पर्धा होतात, मी देखील पाहिलं, परंतु अशी माहिती माझ्यापर्यंत पोहोचली की GAVALEVADI टीमचं पाच सहा वर्ष त्यांनी खूप स्ट्रगल केलाय. पहिली ट्रॉफी ते जिंकण्याच्या उंबरठ्यावर आहेत आणि खऱ्या अर्थानं ते जिंको अशी मी पण प्रार्थना करेल, कारण की स्ट्रगल करणं फार कठीण असतं आणि एखादी ट्रॉफी जिंकणं जो आनंद तो एखाद्या खेळाडूलाच माहिती असतो, परंतु ते प्रयत्न करतात आणि पाच वर्ष असोसिएशनमध्ये क्रिकेट खेळतात, अनेकदा एंट्री देखील झाल्या असतील, परंतु एखादी ट्रॉफी जिंकली नाही आतापर्यंत आणि पहिली ट्रॉफी जिंकण्याच्या उंबरठ्यावर आहे म्हणजेच GAVALEVADI टीम. बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज आपल्याला पाहायला भेटतो सचिन. सचिनचा हा बॉल नो लुक शॉट खेळायचा प्रयत्न, बॉल चालला गोषंगी क्षेत्रामध्ये, इथे मात्र सिंगल मिळते. टीमची धावसंख्या बारा, म्हणजे आता दहा बॉल आहेत तुमच्याकडे, दहा बॉल मध्ये अठ्ठावीस बनवायचे आहेत.
यावेळेचा बॉल ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, खूप चांगला बॉल सचिनचा पाहायला मिळतोय. नक्कीच जे त्यांनी स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न आज त्यांचं साध्य होत असताना पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. श्री सिद्धेश्वर चषक दोन हजार पंचवीस जिंकण्याचे फक्त काही क्षण दूर आहेत. जर इथून चुका त्यांनी केल्या नाहीत ना, नक्कीच प्रथम क्रमांकाचा पारितोषिक हा संघ घेऊन जाईल. अर्थातच जय हनुमान स्पोर्ट्स गवाडी संघ. यावेळेस डाऊन the leg side अंपायरचा signal wide ball, extra run मिळते. टीमची धावसंख्या चौदा, परंतु तेवढा ताकदीचा संघ त्यांच्या समोर आहे. संघ संध्याकाळचं सत्र नवयुग इलेव्हन भोर संघाने गाजवले, ते देखील सदासज मॅच सोडणार नाहीये. ते देखील आपली शर्तीचे प्रयत्न नक्कीच करतील या मॅच मध्ये. यावेळेचा बॉल बिगिट करण्याचा प्रयत्न, फटका फसला, एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न होईल का? परंतु एकच धाव मिळते. लेग बायचा इशारा अंपायर करतायत. टीमची धावसंख्या ती पंधरा, बॉल झाले त्या ओव्हरमध्ये चार, दोन बॉल अजून शिल्लक आहेत. आठ बॉल पंचवीस इक्वेशन मैदानाच्या आतमध्ये. फायनलचा सामना, ग्रँड फिनाले, अंतिम लढत, अंतिम झुंज आणि अंतिम महासंग्राम मैदानाच्या आतमध्ये. वा, सुपर बॉल, अप्रतिम डिलिव्हरी पाहायला मिळते. धाव घेण्याचा प्रयत्नामध्ये फलंदाज आकाश इथे बाद होतात. पहिला धक्का नवयुग इलेव्हन भोर टीमला. धावसंख्या पंधरा वरती पहिला आता गडी गमावलाय. आता सात बॉल पंचवीस धावसंख्येची गरज असणार आहे. सात बॉल पंचवीस, पहिली ट्रॉफी जिंकण्याच्या उंबरठ्यावर आणि खऱ्या अर्थाने पहिली ट्रॉफी जिंकण्याचा जो आनंद असतो तो आज आनंद मात्र गवळवाडी टीमचा आज आनंद पाहायला भेटेल. मैदानाच्या आतमध्ये जे सेलिब्रेशन पाहायला मिळेल. सात बॉल पंचवीसची गरज आहे. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये. डावखुऱ्या हाताचे डावखुऱ्या हाताचे बॅटर आपल्याला पाहायला मिळतात करण. दोन्ही बंधूची जोडी आता एका खेळपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळते. संघ आता अडचणीत आहे. नवयुग इलेव्हन भोर संघ हा थोडासा अडचणीत सापडला या मॅच मध्ये. लॉफ्ट केला बॉलला इनफिल्डच्या वरतून खूप चांगला स्ट्रोक, शुभमचा खूप चांगला प्रयत्न आणि बॉल इथे अडलाय, पाण्यामध्ये विसावला हा बॉल. इथे दुसरीचा प्रयत्न चाललाय आणि दोन धावा बघता बघता पूर्ण, दोन धावा पूर्ण होत आहेत.
दोन धावसंख्येच्या मदतीने टीमची धावसंख्या सतरा आणि आता येणारे बॉल आहे तुमच्याकडे सहा, सहा बॉल आणि तेवीस धावसंख्येची गरज असणार आहे. चला थोडंसं फास्ट खेळा. अंपायर विनोदजी भगत सर, थोडं फास्ट खेळा, सांगा सहा बॉल तेवीसची गरज आहे या मॅच मध्ये. नक्कीच भोर संघ जर विचार करायचा असेल, योगेश सनस जोपर्यंत खेळपट्टीवर आहे तोपर्यंत आमच्या अपेक्षा असतील की हा सामना आम्ही जिंकू, परंतु तो प्रयत्न आता योगेश सनसला करावा लागेल. मारुती आता बॉलिंग ट्रॅकवरती, सहा बॉल तेवीसची गरज. सुरुवात डॉट बॉलने करायची असेल तर चांगला बॉल टाकावा लागेल. सुरुवात जर चांगली करायची योगेशला एक मोठा फटका मारावा लागेल. फटका फसलाय, धाव घेण्याचा प्रयत्न होत नाहीये, कारण की योगेश सनसला आपल्यावरती स्वतःवरती विश्वास आहे की मी हे करू शकतो. आणि क्रिकेटमध्ये शेवटचा बॉल जोपर्यंत पडत नाही विजयाची गॅरंटी कोणी देऊ शकत नाहीये. सामना कधीही कुठल्या क्षणाला कुठेही होऊ शकतो. पाच बॉल तेवीस धावसंख्येची गरज आहे. मित्रांनो, ही मॅच, ही स्पर्धा आवडल्याचं तर टाळ्या व्हायला हरकत नाहीये. दोन्ही टीमला देऊया शुभेच्छा. बॉलर तयार, Maruti. Full toss ball on साईडला, फिल्डर आहेत, बॉल जाईल सीमारेषा पार. धावा मिती सहा. येतोय विजयाचा शंखनाद फोडणारा हा षटकार. टीमची धावसंख्या तेवीस वर जाऊन पोहोचते. आता बॉल शिल्लक आहे तुमच्याकडे चार, धावा करायच्या आहेत सतरा. मॅच आहे झाली आता ऑन. मॅच दोलायमान अवस्थेत बॅलन्स झाले दोन्ही. मॅच जर पाहायला गेलं तर बॅलन्स अवस्थेमध्ये फिफ्टी फिफ्टी चान्स, पन्नास टक्के भोर संघाकडे, पन्नास टक्के गवाडी संघाकडे ही मॅच पाहायला मिळते. मॅच एका हाती कुठलाही संघ सोडणार नाहीये. मी जसा उल्लेख केला, नवयुग इलेव्हन भोर संघ देखील कमी नाहीये, ती देखील ही मॅच सोडणार नाहीयेत. तीन बॉल, चार बॉल आणि सतराची गरज. बॅटची कडा, यावेळेस हा बॉल चांगला आहे. एक सिंगल रन, तीन बॉल सोळाची गरज असणार या मॅच मध्ये. जे स्वप्न गवळी टीमने पाहिलं होतं ते स्वप्न आज पूर्ण होईल का, हा प्रश्न चिन्ह त्यांच्या मनामध्ये आहे. आणि तीन बॉल सोळा हा योगेश सनस करेल हा प्रश्न चिन्ह भोर संघाच्या डगआउट मध्ये आहे, तो पूर्ण करेल का? तीन बॉल सोळाची गरज. बॉलर तयार, राईट आर्म राऊंड विकेट. हा फटका खेळला आहे पॉइंटच्या दिशेने, पण बॉल चाललाय डिक्लेअर रिझन मध्ये, म्हणजे एक सिंगल रन. आता बॉल आहेत दोन, धावा करायच्या आहेत पंधरा. आता इथे कुठलीही पद्धतीची चूक करून चालणार नाही. जर का तुम्ही इथून चुकीचा बॉल हाताळला, योगेश सनस तो बॉल सोडणार नाही. आणि जर का तुम्हाला श्री सिद्धेश्वर चषक दोन हजार पंचवीस चा चॅम्पियन बनायचा आहे, तर या मोमेंटला कुठलीही चूक करायची नाहीये, हेच मनामध्ये ध्येय ठेवून दोन सुरेख चेंडू टाकायचे आणि ते मारुती यांच्याकडे आता गोलंदाजी सोपवले. दोन बॉल धावा करायचे आहेत पंधरा. बॉलर तयार, लॉफ केला बॉलला, उशिरा का होई द्या, हा स्ट्रोक आलाय योगेश सनदच्या बॅट मधून. बॉल सीमारेषा पार, षटकार. चला चेंडू द्यायचा मैदानात. एक बॉल नऊची गरज. काय चित्तथरारक सामना, रोमांचक सामना, पैसा वसूल सामना. फायनलची मॅच कशी असावी तर अशी असावी. आता फक्त एक बॉल आणि नऊची गरज आहे. बॉलर तयार, मारुती. फटका खेळलाय, बॉल हवेत आहे. फक्त तीन धावेने सामना जिंकलाय GAVALEVADI टीमने. हा सामना जिंकला आणि या स्पर्धेचा चॅम्पियन ठरलाय. मी खऱ्या अर्थाने नवयुग इलेव्हन भोर संघाचा विशेष आभार करेल. फक्त तीन धावसंख्येच्या मार्जिनने तुम्ही फायनल गमावले, परंतु तुमच्या प्रयत्नाला मी सल्यूट करतो आणि तुमचा जो प्रयत्न केला त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या खेळीला आयोजक कमिटीच्या वतीने मी आपल्याला विशेष आभार व्यक्त करतो. चॅम्पियन संघ अभिनंदन.
धन्यवाद सुशांत सर. तर आता आपण वळतोय प्राइज डिस्ट्रीब्युशन आणि सर्व सन्मानांकडे. सर्व मान्यवरांचा यथेच्छ असं मान सन्मान केला जाईल. सर्व खेळाडूंना विनंती असेल, सर्व खेळाडूंनी सर्व खेळाडूंना विनंती असेल आणि आयोजन टीम श्री सिद्धेश्वर श्री इलेव्हन स्पोर्ट्स पाडेवाडी संघाचे सर्व खेळाडू मंचाजवळ यायचे. दोन्ही संघांचे सर्व खेळाडू, चॅम्पियन संघ प्रथमतः त्यांच्या नशिबाला जी ट्रॉफी आली आहे, प्रथम क्रमांकाची ट्रॉफी GAVALEVADI संघ.